चालणार नाही, तर ते टिकवणं जास्त महत्त्वाचं आहे. ज्या मातीने आपल्याला जगातील सर्वोत्तम हापूस दिला, ज्या अथांग समुद्राने पिढ्यानपिढ्या आपल्याला जगवलं आणि ज्या सह्याद्रीच्या रांगांनी आपल्याला ओळख दिली, आज त्याच कोकणाचं कोकणच्या निसर्गावर संकट आलं आहे. दुर्दैवाने आज हिरवी जंगलं कापली जात आहेत आणि सिमेंटची जंगलं वाढत आहेत. मनात एकच धास्ती वाटते, जमीन विकून मिळणारा पैसा कदाचित खिशात मावेल, पण पुढच्या पिढीला दाखवायला हापूसची बाग उरेल का? चला, आज या कलाविष्कार सोहळ्या दिवशी आपण एक संकल्प करूया की की आपण आपलं हे नंदनवन वाचवू. कारण हापूसच्या बागा आणि समुद्राची गाज जपून ठेवूया हा कोकणचा माज. झाडे लावा, निसर्ग वाचवा, कोकणच्या सौंदर्याचा वारसा पुढच्या पिढीला सोपवा. रसिक हो, आजचा हा सोहळा फक्त मनोरंजनासाठी किंवा टाळ्या मिळवण्यासाठी नाही, तर तो आपल्या मनात एक महत्त्वाचा विचार पेरण्यासाठी आहे. असाच एक ज्वलंत विचार आणि सेव्ह कोकणचा संदेश घेऊन मंचावर येत आहेत सेजल गावकर आणि तिचे सहकारी.
हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद भारे. हो नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, नवे पंख पसरा, उंच उंच लहरा, भिर भिर वारे, गीत गारे, गीत गारे धुंद वारे. ओ हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद वारे.
गुलाबी हवाशी मंद मंद वाहते, शराबी कली अशी चिंब चिंब नाहते. गुलाबी हवाशी मंद मंद वाहते, शराबी कली अशी चिंब चिंब नाहते. सुगंधी फुलांना नशा आज आली, तळा शिंपीला जणू प्रीतीने. हिरवान सर्व भोवतीन, जीवन सफर करा मस्तीने. मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गा रे, गीत गा रे धुंद वारे.
नाचणाऱ्या लाटा राणी पाय वाटा, ओढते ते अशी मला. कोकणाची माती हळवी गोड नाती, सौंदर्याचा तो खजिना. सागरी किनारा वाहे धुंदगार वारा, लाल परीचा तो असा प्रवास हो न्यारा, आपलीच माणस असा. येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा, येवा कोकण आपलोच असा.
नाताळच्या सुट्टीत पर्यटकांसाठी पर्वणी ठरणार. फ्लोमिंगो दर्शनासाठी नौका विहार सुरू. वा छान. कोकणकरांचे आयुष्य संकटात. कोकणकरांचे आयुष्य संकटात टाकणारी कंपनी रत्नागिरीत. हो बाबल्यानो, हो बाबल्यानो, झोपलात काय? हो पेपरात काय इला तर बघा.
काय हो, मागे इथे उठवतास? काय झाला ता तरी सांगा.
ह्या बघा, वाचा तरी.
अहो, तुमच्या हातात पेपर असा, माका कसा कळतला?
तुम्हीच वाचा.
हो पोरांनो, तुम्ही पण ऐका. इटली देशात एक कारखाना होता जो विषारी रसायनामुळे बंद करण्यात आला. त्या कारखान्याने लाखो लोकांच्या पाण्यात विष मिसळले आणि आरोग्य बिघडवले. आता तेच यंत्रसामुग्री आणि प्रक्रिया भारतात महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील लोटे परशुराम भागात आणली गेली आहे. हे परमानंट केमिकल म्हणजे P A F A S रसायन बनवण्यासाठी आहे. हे रसायन पर्यावरण आणि लोकांच्या आरोग्यासाठी खूप धोकादायक आहे. महाराष्ट्र सरकारने या प्रकल्पाला परवानगी दिली, पण स्थानिक लोक आणि पर्यावरण तज्ज्ञ चिंता व्यक्त करत आहेत. लोक संतापही व्यक्त करत आहेत.
अरे, मग आता कोकणचं काय खरं नाही. गो पोरांनो, बातमी ऐकलात ना?
होय हो काका, म्हणजे आता हिरवळीऐवजी कारखान्याचंच जंगल दिसेल आणि या निळशार आकाशात धुराचे लोटच लोट दिसतील.
ते लोकसेवेतील अनिल लोट काका काय?
अगो, आपल्या लोकसेवेतलो तो अनिल लोट ना, तो कारखान्यातून बाहेर पडणारा धूर.
अगं ती चिमणी असते ना कारखान्याची मोठी.
अच्छा.
म्हणजे या वातावरणात सगळा बदलच होईल. ते झाड, ती नदी, ही शेती आणि ही जमीन. म्हणजे आपले समुद्रकिनारे पण खराब होतील.
खूप भयानक आहे हे. मला तर हे इमॅजिनच होत नाहीये.
कसं असेल मग काही वर्षांनंतरचं कोकण?
होणारा होताला, जाणारा जाताला, मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. हो, होणारा होताला, जाणारा जाताला, मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही माणसा, जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा, निसर्ग गझल काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे देवा, काळजी रे माझ्या देवा, काळजी रे. गाण्याचं.
दान दिलं त्यानं, वसाडाच रान झालं जी. अर मातीच्या पोटात अस्मानाच बळ, माऊलीची लाज राखजी. या मिन मिन त्या दिव्याला तू साकड घाल, या तळमळत्या जीवाला दे जाणीव खोल, दे धग धग त्या इखाराला माईची ओल, या रख रख त्या भुईला दे रामाच मोल. केली इंदरू ते यांनी उधळून जिंदगानी, तुमल्याच सार आबादान हसू दे.
केवळ कल्पनेने, फक्त इमॅजिन केल्याने कोकणी माणसाची ही अवस्था, मग प्रत्यक्षात घडल्यावर काय? अरबी समुद्राच्या सानिध्यात बसलेला आणि सह्याद्रीच्या कुशीत वसलेला कोकण मनाला शांती देणारा, डोळ्यांना भुल भुरळ घालणारा आणि आत्म्याला तृप्त करणारा आहे. साधी, शांत आणि निसर्गाशी नाळ जोडणारी आपली कोकणी माणसं, मनात अपार प्रेम, आपुलकी आणि विश्वास जपणारी माणसं, संकटातही हसत हसत उभं राहणं ही त्यांची खास ओळख. अशा या कोकणात विकासाच्या नावाखाली होत असलेली अनियंत्रित घुसखोरी कोकणच्या मूळ स्वरूपाला धोका निर्माण करत आहे. एवढेच नाही तर मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड, समुद्रकिनाऱ्यांची धूप, भूस्खलनाचा धोका, पारंपरिक मासेमारी व शेती अडचणीत, मोठ्या कंपन्यांमुळे स्थानिक उद्योजक मागे पडणे, सण उत्सवांचे व्यापारीकरण, शांत गावातील वाढत्या गर्दीमुळे ताणतणावाला बळी, पाण्याचे स्रोत दूषित अशा अनेक समस्यांना सामोरे जावे लागेल. आणि म्हणूनच आज जागी झालो नाही तर उद्या केवळ कोकण आठवणच उरेल. म्हणूनच पर्यावरणपूरक विकासाला प्राधान्य देऊया, निसर्ग, संस्कृती आणि स्वाभिमान जपूया. चला तर मग कोकण वाचवा, कोकण टिकवा, कोकण वाचवा, कोकण टिकवा आणि कोकणात तुमची गाडी वळवा.
माझ्या कोकणचो रुबा भारी. कोकणचो रुबा भारी, माझ्या कोकणचो बायको भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला दहा दिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी, माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. दमान हाका गाडी, माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी, गाडी न येवा बशीन येवा, नाही तर सुसाट आगीन गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. ना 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 ना. फणसाच्या खांबा आंबा पोळी, काजूची बर्फी नारळवडी, तळलेली मांदेली पापलेट चिंबोरी, आजीच्या हाताला चव भारी. लाटांची सुरेल अलतादारी, डोंगर घराया देवळी वाडी, मौजेन राहूया विहिरीत पोहूया, समुद्राची दौलत न्यारी. कोकणची भावानू करा वारी, गड्या विसरून जाशील दुनिया सारी. गणपती रायाची आरती गायला जमली नाती गोती घरी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, शपथ हाय तुमका वळवा गाडी.
ला जोरदार टाळ्या.